गोविंद लाडू किंवा sudama Ladu किंवा पोह्यांचे लाडू सुद्धा यांना म्हणतात. ते कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी अशी पद्धत आहे, कोणालाही सहज जमतील असे हे लाडू आहेत आणि घरातील साहित्यात हे लाडू तयार होतात आणि अगदी महिनाभर सुद्धा टिकतात. दिसायला जितके सुंदर तितकेच खायला सुद्धा हे चविष्ट लागतात. नमस्कार, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आज आपण govind Ladu बनवतोय. तर हे लाडू अगदी साधे सोपे आणि झटपट असे होणारे आहेत. तर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये एक वाटी पोहे घालायचे आहेत. तर पोहे आपल्याला चांगले असे गरम करून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती हे पोहे आपल्याला चांगले असे लालसर भाजून घ्यायचे आहेत. जे आपण कांद्या पोह्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे आपण इथे वापरणार आहोत. आता यामध्ये मी एक चमचा तूप घातलेले आहे. तुपामुळे लाडूंना खूप छान अशी चव येते आणि पोहेसुद्धा लवकर भाजले जातात, त्यामुळे तूप घालायचं आहे याच्यामध्ये, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे पोहे आपल्याला छान असा रंग बदलेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर कमी गॅसवरती एक पाच ते सहा मिनिटांमध्ये छान असे पोहे भाजले जातात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पोहे असे भाजून घ्यायचे आहेत. जास्त पण लाल नाही करायचे. आता याला काढून घेऊयात. तर आता त्याच कढईमध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत. तर शेंगदाणे इथे आपल्याला पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी. तर कमी गॅसवरती आपल्याला हे पण शेंगदाणे चांगले असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असे हे शेंगदाणे भाजले जातात. जेवढे आपण खरपूस लाल रंग होईपर्यंत शेंगदाणे भाजू ना, तेवढा लाडूंना खूप छान असा रंग येतो आणि लाडूंना चवसुद्धा येते. त्यामुळे शेंगदाणे चांगले असे आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर आता शेंगदाणे भाजल्यानंतर आपल्याला लगेच हे साईडला काढून घ्यायचे आहेत. तर आता त्याच कढईमध्ये मी खोबरं घालणार आहे. तर बारीक असं कट करून घेतलेलं खोबरं आहे. तर अर्धी वाटी मी इथं खोबरं घेतलेलं आहे सुकं.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खिसून पण घेऊ शकतात, पण मी इथं असं उभं असं कट करून घेतलेलं आहे. तर खोबरंसुद्धा लवकर असं भाजलं जातं, जास्त वेळ नाही लागत याला. पण खोबरं भाजतानासुद्धा आपल्याला एक गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती जर आपण खोबरं भाजलं तर ते लवकर डागतं किंवा करपतं, त्यामुळे कमी गॅसवरतीच आपल्याला खोबरं असं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, एवढंच आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे, जास्त पण लाल नाही करायचे. आता याला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये अर्धी वाटी खारीक घेतलेली आहे. तर खारीक ह्या सात ते आठ खारीक असतील. तर याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे आणि छान असं याला पण भाजून घ्यायचं आहे. आपण भाजल्यामुळे काय होतं की हे लवकर हे मिश्रण बारीक होतं, कारण या खारकांमध्ये ओलसरपणा जास्त असतो त्यामुळे. आता खारीक पण भाजलेली आहे, आपण आता याला साईडला काढून घेऊयात. आता यामध्येच काजू आणि बदाम आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी हलकासा कलर चेंज होईपर्यंत याला आपण भाजून घेणार आहोत. सात ते आठ बदाम घेतलेले आहेत आणि पाच सहा काजू घ्यायचे आहेत. आता याला सुद्धा आपण कमी गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा आपण सगळं साईडला काढून घेणार आहोत. हे पहा, आता मी याला साईडला काढून घेत आहे. तर सर्व आपण भाजलेलं जे मिश्रण होतं ना, तर ते आता मी साईडला काढून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण गूळ घालणार आहोत. तर गूळ इथे मी पाऊण वाटी असा गूळ घेतलेला आहे. तर तुम्हाला कमी जास्त किती गोडाचं प्रमाण आवडतं त्यानुसार तुम्ही घ्या. आता आपण याला वाटून घेऊया. तर इथे पोह्यांमध्येच मी वेलची घातलेली आहे. तर आपल्याला हे सर्व मिश्रण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर हे पहा, मी सर्व मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. तर यामध्येच मी एक चमचा खसखस घातलेली आहे. तर खसखस आपल्याला चांगली अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतील लहान मोठ्या साईजचे, तर हे लाडू आपण बनवून घेणार आहोत. चांगलं असं याला मिक्स करायचं आहे आणि लाडू लगेच करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. तर इथे मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. हे पहा, अतिशय साधे आणि सोपे असे हे लाडू बनवण्यास आहेत, जास्त वेळ लागत नाही.
सहज कोणालाही जमतील असे हे लाडू आहेत. तर या जन्माष्टमीला तुम्हीसुद्धा या पद्धतीने लाडू नक्की बनवून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.